मित्र, आपण अष्टांग मार्गाचा विचार करत होतो. पहिल्या भागामध्ये आपण अष्टांग मार्गातला पहिला मार्ग सम्यक दृष्टीचा विचार केलेला आहे. आणि सम्यक दृष्टी असेल तरच आपल्यामध्ये सम्यक संकल्प देखील निर्माण होऊ शकतात. जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन जर सम्यक नसेल, मिथ्या असेल मिथ्या असेल तर मिथ्या संकल्प तयार होतात आणि सम्यक दृष्टी असेल तर सम्यक संकल्प तयार होऊ शकतात. त्यामुळे सम्यक संकल्पाचा पाया सम्यक दृष्टी असतो. तर या तर आज आपण सम्यक संकल्पाबद्दल विचार करणार आहोत. आणि हे संक सम्यक संकल्प असेल, सम्यक दृष्टी असेल, हे दुःखमुक्तीचे मार्ग आहेत. आपण लक्षात ठेवा. तर आपल्याला जर आपण चांगले संकल्प करून जगलो, उचित संकल्प करून जगलो, तर आपल्याकडून उचित कृती आणि उचित उक्ती घडत असतात. आणि उचित कृती आणि उचित उक्तीचा परिणाम हा पश्चातापकारक नसतो, तो योग्य असतो, कायदेशीर असतो, नैतिक असतो. त्यामुळे एक प्रकारचं समाधान, एक प्रकारची शांतता आपल्याला निर्माण होऊ शकते. काही जण म्हणतील की बाबा चांगलं करू नये, चांगले संकल्प कला, चांगली दृष्टी ठेवली आणि चांगले संकल्प करून चांगल्या कृती आणि चांगल्या उक्ती केल्या तरी लोक मात्र त्याचा गैरअर्थ घेतील किंवा चांगल्या गोष्टीचे कधी कधी वाईट फळं येतात, कधीतरी येतात, नेहमी येत नाहीत. लक्षात ठेवा, रोजच ॲक्सिडेंट होत नाही. लक्षात आलं का? त्यामुळं एखाद्याने आपण चांगलं वागूनही वाईट वागला तरीही आपल्याला पश्चाताप होत नाही, हे लक्षात ठेवा. आपलं मन आपल्यावर वार करत नाही. ठीक आहे, त्याची बुद्धीच तेवढी, त्याची संकुचित बुद्धी होती म्हणून ते तसा वागला, ठीक आहे, त्याला क्षमा करून तुम्ही सहजतेने बाहेर येऊ शकता. त्यामुळे सम्यक संकल्प करणं म्हणजे काय, तर या ग्रंथामध्ये एक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथामध्ये सम्यक संकल्पाबद्दल सांगताना तथागतांच्या त्यांनी लिहिलेलं आहे. मी तुम्हाला सांगतोय, प्रत्येक माणसाला काही ध्येय, आकांक्षा आणि महत्त्वाकांक्षा असतात. अशी ध्येय, आकांक्षा आणि महत्त्वाकांक्षा ही उदात्त आणि प्रशंसनीय असावी. उदात्त उदात्त असणं गरजेचं आहे. संकुचित असणं असता कामा नये. उदात्त असावी, प्रशंसनीय असावी. लो त्याला सज्जनाकडून त्यांची वाहवा व्हावी, प्रशंसा व्हावी, अशा पद्धतीचे संकल्प असले पाहिजे. ते क्षुद्रवृत्तीचे किंवा अयोग्य संकल्प असू नयेत, अशा पद्धतीची या ठिकाणी या ग्रंथामध्ये सांगण्यात आलेला आहे. सम्यक संकल्पाचा अतिशय बारकाईने विचार मा मांडण्यात आलेला आहे. सम्यक संकल्पामध्ये चुकीच्या ज्या मिथ्या संकल्प करू नये. आता मिथ्या संकल्पामध्ये किंवा हे कशावर आधारलेले आहेत मिथ्या संकल्प? हिंसा, द्वेष, क्रोध, ज्या ज्या गोष्टीमुळे आपले मन मलिन होईल, असे आपली मन मलिन होईल, वाणी मलिन होईल, कर्म मलिन होतील, असे संकल्प आपण करू नयेत आणि अशा संकल्पापासून आपण दूर राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार मांडण्यात आलेला आहे. किंवा सेवेचा संकल्प, मात्यापित्याचा संकल्प हा सम्यक संकल्पामध्ये येतो. कलहा कलह त्यागण्याचा संकल्प, सातत्यानं आपल्याला वाद करावे वाटतात आणि ते वाद करण्यामधनं काही शांतता आपल्यालाही मिळत नाही, इतरांनाही मिळत नाही, वादाचे परिणाम चांगले होत नाहीत बहुतांश वेळा. म्हणून कलहाचा त्यागाचा संकल्प तथागतांनी सांगितलेला आहे. मातापित्याच्या सेवेचा संकल्प सांगितलेला आहे. मातापित्याच्या सेवेचा संकल्प जर सगळ्यांनी जर केला तर या देशामधले वृद्धाश्रम बंद पडू शकतात. तर हे बंद पडावेत आणि मातापितांना जसे मातापिता जसे एक एक अन्नाचा कण आणून त्या बाळांना पोचतात. एखादी माता समजा एखादी चिमणी आहे, चिमणी जशी एक एक अन्नाचा कण आणून आपल्या चिन पिल्लांना भरवते आणि त्या पिल्लांनी त्या वृद्धपणामध्ये त्या त्याची सेवा ते करतात काय पशु पक्षी नाही करत, बहुतांशी नाही करत. पण पशु माणूस हा पशु नाही ना, माणूस हा माणूस आहे, पण माणूस हाच सेवा करू शकतो. मग आपल्या आई वडिलांनी आपली सेवा केलेली आहे लहानपणामध्ये, मग त्याची परतफेड म्हणून आपण सेवा करणं आणि सेवा करण्याचा संकल्प हा सदसंकल्पामध्ये येतो, सम्यक संकल्पामध्ये येते. इतरांचा, वडीलधाऱ्यांचा आणि सज्जन वडीलधाऱ्यांचा आदर करण्याचा संकल्प आहे. अशा निस्वार्थ मदतीचा संकल्प आहे, शांत आणि संयमाने राहण्याचा संकल्प आहे. असे अनेक संकल्प आपण करू शकतो. नको त्या गोष्टी त्यागण्याचा संकल्प हा संकल्प आपण करू शकतो. म्हणजे चांगले संकल्प जो कोणी करेल त्याचं चांगला कृती आणि चांगली उक्ती घडेल आणि चांगली कृती आणि चांगली उक्तीचे परिणामही चांगले होऊ शकतात. किंवा द्वेषापासून मुक्त राहण्याचा संकल्प आहे. अहिंसा अहिंसा अहिंसेनं मी जगेल असा संकल्प आहे. हिंसेपासून दूर राहील असा संकल्प आहे. तृष्णेचा त्यागाचा संकल्प आहे. आसक्ती, तृष्णा या तृष्णा आणि आसक्तीमुळे का होते? तृष्णा आसक्ती ह्यामुळे माणसाला दुःख उत्पन्न होते. यातून आपण दूर राहू शकतो त्याचा संकल्प करून. जीवनाकडे हा वास्तवाकडे सम्यक दृष्टीनं पाहणं हा एक संकल्प आहे. आणि जेव्हा प्रत्यक्ष वास्तवामध्ये काही आपल्याला कृती आणि युक्ती करायच्या आहेत तेव्हा त्या सम्यक संकल्प म्हणून करून जर केल्या तर नक्की आपल्यामध्ये आपल्या हातून चांगल्या कृती, चांगल्या उक्ती घडतील. दयाभाव, मैत्रीभाव आपल्यामधून निर्माण होईल. अशाच कृती आणि उक्ती तयार होऊ शकतात आपल्या अंतःकरणामध्ये. आणि त्या कृती अंतःकरणात अगोदर कृती तयार होतात आणि ते प्रत्यक्षात पुन्हा तयार होत असतात. लक्षात ठेवा, एक अशी कृती करावी असं आपल्याला आधी अंतःकरणात वाटते आणि मग ते मनात वाटते आणि मग त्या प्रत्यक्षात घडते. म्हणून हे जर मनामध्ये चांगले भाव असतील तर मनामध्ये संकल्प देखील चांगलेच निर्माण होतात. म्हणून या संकल्प चांगल्या संकल्पाचा जर आपण अभ्यास केला किंवा आपण सम्यक दृष्टी आहे आपली चांगली स्थिर दृष्टी ते ठेवायची आहे तर ते सम्यक दृष्टी ठेवण्याचा देखील एक संकल्प आपण करणं अतिशय गरजेचे असतात. या संकल्पाचा ह्या संकल्पाने आपला जीवनाची वाटचाल उन्नतीच्या दिशेने होते, प्रज्ञेच्या, शिलाच्या, करुणेच्या दिशेने होते आणि समाधीच्या दिशेने आपली वाटचाल होऊ शकते. त्यासाठीचा एक पायरी म्हणून या सम्यक संकल्पाकडे आपण पाहिलं पाहिजे. सम्यक संकल्प हे जीवनाच्या सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, उन्नतीचे गमक आहे. या दृष्टिकोनातून सम्यक संकल्पाचा आपण ध्यास घेतला पाहिजे. सम्यक संकल्पाचा ध्यास घेतला तरच सम्यक संकल्पातूनच सम्यक कृती, सम्यक उक्ती घडतील, सम्यक परिणामही आपल्याला अनुभवायला मिळतील. धन्यवाद.